हे हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी रेश्मा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ती अगदी सोपी आहे, ती बऱ्याच जणांना येते सुद्धा, पण तरीही मी नवशिक्यांसाठी ही रेसिपी शेअर करते आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर आज मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. पहिल्याच प्रयत्नात 4 पदराची चपाती जमणार आहे. यामध्ये भरपूर साऱ्या मी टिप्स देखील देणार आहे, ज्यामुळे चपाती मऊ लुसलुशीत तर होईलच, पण त्यामुळे video पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यक्तीप्रमाणे चपातीचं प्रमाण कसं घ्यावं हेही सुद्धा सांगणार आहे. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चपातीची कणिक मळण्यासाठी परात न घेता एखादं खोलगट भांडं घ्या, म्हणजेच कढई किंवा बाऊल किंवा वाडगं असं काहीतरी घ्या. तर इथे मी छोटंसं घमेलं घेतलेलं आहे. छोटं म्हणजे छोटं नाही, चाळणी बसेल म्हणजे चाळणीने पीठ चाळता येईल असं मोठं एवढं घमेलं आहे माझं. तर यामध्ये मी नेहमी पीठ मळते. खोलगट भांडं घेतल्यामुळे खूप कमी वेळात पीठ मळून होतं. तर बघा, मी इथे पीठ मळण्यासाठी घमेलं घेतलंय. तर मी यामध्ये गव्हाचं पीठ घेते. हे पीठ एका मुठीच्या मापाने मोजून घेणार आहे. एक मूठ म्हणजेच मीडियम साईजची चपाती होते, म्हणजेच पोळी, तुम्ही जे काय बोलत असाल ते. यामुळे अगदी मोजून पोळ्या बनतात. मला चपात्या 7 करायच्या होत्या म्हणून मी 7 मूठ पीठ घेतलंय. आता पीठ चाळून घेते. पीठ चाळल्यामुळे मध्ये एखादा गव्हाचा दाणा असेल तो बाजूला होईल आणि चपाती करताना आपल्याला मध्ये लागणार नाही. आता पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊयात. जेव्हा आपण खोलगट भांडं घेतो तेव्हा पटकन पीठ मळून होतंच, पीठ चिकटत नाही. बऱ्याच जणींना म्हणजे बऱ्याच जणी मुलींना कणिक भिजवायला आवडत नाही, पण त्यांच्यासाठी अशा पद्धतीचं खोलगट भांडं घेऊन फक्त पुढच्या बोटांनीच मळून घ्यायचं आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच आहे की मी फक्त बोटांनीच आधी मळून घेतलेलं आहे. यामुळे माझे हात जास्त भरलेले नाहीत. जेव्हा आपलं पीठ संपूर्ण पीठ मळून होतं त्यावेळेला पूर्ण हाताचा वापर करून पीठ मळून घ्यायचं. तर बघा, मला थोडं सैलसर पीठ आवडतं, तर थोडं थोडं हातावर पाणी घेऊन सैलसर मी पीठ मळून घेणार आहे. जर तुम्ही नवशिक्या असाल तर तुम्ही पीठ थोडं घट्टच मळून घ्यावं. तर बघा, मी थोडं थोडं पाणी घेऊन पीठ छान मळून घेते. असं केल्याने बाजूला लागलेलं पीठ चिकटलेलं असेल अशा पद्धतीने घमेलं माझं छान क्लीन होईल. नवशिक्यांना हे जमलं तर उत्तमच, जर नसेलच येत तर थोडं थोडं पीठ टाकून चिकटलेलं पीठ काढून घेऊन पीठ मळून घ्यायचं.
यामध्ये पीठ मळायला मला फक्त 3 ते 4 मिनिटं लागली आहेत. आता हाताला थोडंसं तेल घेऊन पिठाला लावून यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं भिजून देऊया. यामुळे पीठ छान मऊ होईल, म्हणजे पिठाला क्रॅक राहत नाहीत. पीठ भिजेपर्यंत तुम्ही एखादं दुसरं काम करू शकता. मी इथे डाळीला फोडणी आणि भात करून घेतलं आहे. असंच या प्रकारे तुम्ही कोणतं तरी काम करून घेऊ शकता. तर बघा, आपली 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता आपण पुन्हा एकदा पीठ मळून घेऊया. आता मी हाताला थोडंसं तेल लावून पीठ मळून घेते. तर बघा, पीठ हे असं व्हायला हवं. असं पीठ मळलं गेलं की चपात्या खूप सॉफ्ट होतात. आता आपण सर्व पिठाचे गोळे करून घेऊयात. अशा प्रकारे हुंडा करून घेऊ शकता किंवा छोटी एखादी पोळी लाटायची आणि मध्ये तेल लावून घडी करून ठेवू शकता. असं केल्यानेही चपात्या पटापट करून होतात. मला सवय असल्यामुळे त्यामुळे मला घडी करून ठेवायची गरज लागत नाही. तव्यावर तर भाजेपर्यंत माझी चपाती लाटून तयार होते. मी दिलेली टीप याप्रमाणे केलं तर तुमची पण चपाती भाजेपर्यंत चपाती लाटून तयार होईल. तर पहा, इथे आता माझे बरोबर 7 गोळे झालेले आहेत. आता एक हुंडा घेतलाय, छोटी लाटी लाटून त्यावर तेल लावून अर्धा घडी करून वरच्या बाजूला सुद्धा तेल लावून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर छोटी लाटी लाटून तेल लावल्यावर त्यावर थोडंसं पीठ टाकून पण तुम्ही घडी करू शकता. आता हे पहा, ह्या कडा ज्या आहेत ना त्या आपल्याला दाबून घ्यायच्या आहेत. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे ना त्या प्रकारे तुम्हाला ह्या अशा कडा दाबून घ्यायच्या आहेत. जेवढे शक्य होईल तेवढ्या कडा दाबून घ्यायच्या. असं केल्यामुळे चपाती लवकर लाटली जाते आणि चपाती गोल बनते. तर बघा, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल की मी आता हा त्रिकोणी तुकडा झाला आहे त्या प्रकारे मी बघा अशा प्रकारे कडा दाबून घेतल्या आहेत. तर तुम्हीही अशा प्रकारे कडा दाबून घ्या, म्हणजे चपाती लाटायला अगदी सोपी जाईल. चपाती लाटताना सुरुवातीला मध्यभागी लाटायची, नंतर तिच्या कडा लाटायच्या. तर बघा, व्हिडिओमध्ये दिसत आहे की मी कडा लाटत आहे. चपाती 2-3 वेळा अलटपलट करून घ्यायची. चपाती लाटताना हलक्या हाताने लाटायची. चपाती लाटताना आवश्यकतेनुसार पीठ लावायचं, जास्तीचं पीठ लावायचं नाही, नाहीतर चपाती कडक बनते म्हणजे वातट. तर बघा, चपाती लाटून झालेली आहे. तर बघा, चपाती मी पातळ लाटली आहे. चपातीमधून पोळपाटसुद्धा दिसत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की नाही ते मला समजत नाही.
तर इथे आता आपली चपाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला मीडियम टू हाय गॅसवरती चपाती भाजून घ्यायची आहे. तर बघा, आता आपल्याला तवा गरम छान असा करून घ्यायचा आहे. चपाती भाजण्यासाठी तवा छान असा गरम असायला हवा.
तवा छान गरम झालेला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं. असं केल्यामुळे तव्याला चपाती चिकटणार नाही.
तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की मी साईडला एक अशी जाळीचे भांडं ठेवलेलं आहे, त्यावरती आपण चपाती काढून घेणार आहोत. असं केल्यामुळे चपाती गरम त्यावर ठेवली की चपातीला पाणी सुटणार नाही.
तर चपातीला फोड आल्यावरती चपाती पलटी करायची आहे. आता चपाती फुलायला लागली की त्यावर आपण तेल लावून घेऊया. तर बघा, चपाती भाजताना अजिबात सारखी सारखी पलटवायची नाही.
असं केलं तर चपाती वातट किंवा कडक होते. आता दोन्ही बाजूनी मी तेल लावून घेते आणि मध्ये फोल्ड करून चपाती शेकून घेते. याने चपातीच्या कडा चांगल्या छान अशा भाजल्या जातात. तर बघा, चपाती छान आपली फुललेली आहे. मी इथे चपाती गवळ्या भाजलेल्या आहेत, म्हणजेच लाल रंगावरती भाजून घेतल्या आहेत. तुम्ही यापेक्षाही चपात्या जास्त भाजू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल तसं तुम्ही भाजू शकता. चपाती स्लो गॅसवरती कधीही भाजू नका. तर सर्व चपात्या मी तुमच्याशी शेअर करत आहे. सर्व चपात्या फुलल्या गेलेल्या आहेत, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. माझ्या चपात्या जरा मोठ्याच असतात, मी छोट्या छोट्या चपात्या करत बसत नाही. तर बघा, आता मी दुसरी पोळी लाटून घेते आहे. तर बघा, मी तसंच सेम लाटलेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मध्ये थोडंसं पीठ घेऊन लाटू शकता. पुन्हा एकदा सांगते की चपाती आधी आपल्याला मध्यभागी लाटून घ्यायची आहे, नंतर आपल्याला चपातीच्या नुसत्या कडा लाटायच्या आहेत. चपाती जास्त जाडी करायची नाही, चपाती जेवढी शक्य होईल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. आता चपाती लाटून झाल्यावरती जेव्हा आपण तव्यावरती चपाती टाकतो तेव्हा एका साईडला चपाती होते, तेव्हा लगेचच चपाती अजिबात हलवायची नाही. तेव्हा तसं केलं तर चपाती तुटते. तर तसं न करता चपाती तशीच शेकून द्यायची. त्याच्यानंतर त्यावरती फोड आले की त्यानंतर आपण पलटी करून घ्यायची. अजिबात चपाती अजिबात तव्याला चिकटत नाही. असं केल्याने चपाती आणि तुटतसुद्धा नाही. तर बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की अजिबात माझी चपाती तिथे चिकटलेली नाही. तर अशा प्रकारे मी सर्व चपात्या लाटून घेणार आहे. चपाती लाटताना अजिबात चपातीवरती जोर देऊन लाटून घ्यायची नाही, नाहीतर ती चपाती पोळपाटाला तर चिकटतेच आणि तुटते पण. शक्य होईल तेवढं आपण चपाती हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे.
तर बघा, मी इथे उलातण्यानेच तेल लावून घेते आहे चपातीला. तुम्हाला सांगू का, माझी आई आहे ना, पेला असतो ना आपला चहा पिण्याचा जो छोटा पेला असतो ना, तो घेते आणि त्याच पेल्याच्या मागच्या साईडने ते तेलामध्ये डुबवून ते चपातीला त्याला असं तेल लावते सगळीकडे. तुमच्या मते असं कोणी काय प्रकार करतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर ती आजही तशाच प्रकारे चपातीला तशीच तेल लावते. तर मी आज तुमच्याबरोबर मऊ लुसलुशीत चपाती कशी बनवायची भरपूर काही टिप्स शेअर केलेल्या आहेत. जर यामध्ये कुठली टिप्स जर राहिली असेल तर तुम्ही मला प्रश्न करू शकता, तर त्यावरती मी तुम्हाला उत्तर नक्की देईन.
तर अशा प्रकारे आपली मऊ लुसलुशीत चपाती बनवून तयार आहे. तर आता तुम्हाला मी एक चपाती तोडून दाखवते की आपल्या या चपातीला किती आतून छान पदर सुटलेले आहेत.
चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर Reshu's recipe channel and व्लॉगला subscribe करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी video टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहता क्षणी समजतच असेल की आपली ही चपाती किती मऊ आणि छान असं याला पदर सुटलेले आहेत. तर अशी आशा करते की आजचा video तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. तर भेटूयात अशा छानशा नवीन रेसिपीसोबत. Bye bye.